टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
सचिन भैया बोलतात का?
हो, बोलतोय.
हो सचिन भैया, तुमचं एवढं मनापासून आभार व्यक्त करतो भैया.
काय म्हणताय?
आपल्या एक मित्राचं काम होतं,
बर.
ते तुमचं नाव सांगितल्यामुळे झालं,
बर बर बर.
त्यामुळे तुमचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
काय काम होतं?
म्हणजे माझा मित्र आहे, म्हणजे गरीब परिस्थिती होती त्याची बिचाऱ्याची, आणि त्याच्या भावाचं म्हणजे ऍक्सिडेंट झाला होता एक 10-15 दिवसाखाली
कुठे?
आपल्या पुण्यामध्ये.
बर.
तर तो त्याचा भाऊ ऍडमिट केला आणि ते ऍक्सिडेंट झाले, पण त्यांनी फोटो बिटो काय काढले नव्हते आपल्या गाडीचे. ऍक्सिडेंट झाले त्याचे इन्शुरन्स क्लेम करायला आम्ही गेलतो एक 2-3 दिवसाखाली.
बर.
तर ते फोटो नसल्यामुळे ते म्हणले इन्शुरन्स काय क्लेम होऊ शकत नाही, तुमच्याकडे काय पुरावा नाही, तुम्ही इकडून फोडून बिडून आणली असू शकते गाडी. तर त्यांचं बी बरोबर होतं एक त्यांनी.
हम्म.
तर त्या मित्राने मला फोन केला, म्हणलं अजय भाऊ आपल्या गाडीचं इन्शुरन्स क्लेम करायला आलतो, पण ते इन्शुरन्स काय साहेब क्लेम करून देत नाहीत, म्हणजे तुम्ही येऊन बघा ना एवढं. तर मी गेलो तिथं आणि विचारलं भाऊ काय झालंय काय विषय, तर ते म्हणले याच्याकडे फोटो बिटो काय नाही आहेत, तर आम्ही इन्शुरन्स काय क्लेम करू शकत नाही याचा.
हम्म.
तर त्यांना म्हणलं सर हे गरीब मुलगा आहे आणि हातावरचं पोट आहे, म्हणलं बघा काय होत असेल तर आम्ही टायगर ग्रुपचे मेंबर आहेत म्हणलं, आणि आमचे सचिन भैया आहेत त्यांना फोन लावून देऊ का तुम्हाला? कोण सचिन भैया म्हणले ते. मग मी म्हणलं तुळजापूरचे अध्यक्ष आहेत ते म्हणलं टायगर ग्रुपचे. मग ते म्हणलं नाही नाही होऊ शकत, पण परत ते म्हणले थांबा आमच्या साहेबांशी बोलतो. मग ते आतमध्ये गेले साहेबांशी बोलायला तिच्या.
हां.
तर साहेबांशी बोलले तर थोड्या वेळाने ते आले, 5 मिनिटांनी ते साहेब आणि ते दोघं पण बाहेर आले. मग आले आले तर ते साहेबांनी विचारलं सर काय चहा कॉफी घेणार का?
हां.
म्हणलं नाही नाही सर, तेवढंच काम करून द्या म्हणलं आपल्या मित्राचं.
बर बर बर.
हा ते जे मेन साहेब होते ना त्यांचा काहीतरी इश्यू सॉल्व्ह करून दिले त्यांच्या नातेवाईकाचं तुम्ही बहुतेक.
असं आहे का?
हा तर मी म्हणलं सचिन भैयाला लावून देऊ का फोन? ते म्हणले फोन लावायची काय गरज नाही, मला माहिती टायगर ग्रुप खूप चांगलं काम करतो असं तसं. मग ते म्हणले मी तुमचं इन्शुरन्स क्लेम करून देतो 70%, फक्त ही गोष्ट कोणाला सांगू नका म्हणले बाहेर, म्हणजे फोटो बिटो नसताना आम्ही क्लेम करून दिली.
कुठली गाडी होती?
हिरो होंडा होती.
बर बर.
तर ते तुमच्या नावामुळे ते आपले विषय सॉल्व्ह झाला भाऊ. आणि तो मित्र लई दिवस 2-3 दिवस झाला म्हणायचं मला भाऊंना बोलायचे भाऊंशी बोलायचे, तर तुमचा फोन ट्राय करत होतो पण ते बिझी येत होतं भाऊ.
बर. बर बर बर. कुठला येतो होता तो?
मी दादा इथं पुण्यातला आहे.
प्रॉपर कुठलं आहे प्रॉपर?
नहीं है जैसा. प्रॉपर मी सोलापूरचा आहे.
हां,
सोलापूर.
प्रॉपर सोलापूरमध्ये कुठे?
सोलापूरमध्ये आपलं हे मंगळवेढा तालुक्यामध्ये.
अच्छा, आणि पुण्यात काय करतो?
मी टाटा टोयोला कामाला आहे सर.
टाटा टोय कंपनीमध्ये.
हो.
बर, किती वर्षापासून?
मी आता 1.5 वर्ष झालं दादा.
बर बर बर. आणि पुण्यामध्ये कुठे राहायला?
मी राहायला इथं आहे आपले वाकडमध्ये आहे आणि जॉबसाठी फेज 3 हिंजवडीमध्ये जातो.
बर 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 बर. ऐकून घेऊया. तुझं नाव काय म्हणलं पूर्ण?
बोला ना दादा.
नाव काय म्हणलं पूर्ण तुझं?
अजय वायकर.
अजय?
वायकर.
अजय वायकर का? आणि तुझ्या मित्राचं नाव?
त्याचं संजय भुतेकर.
संजय घोतेकर. आता तू बघितलं आपलं नावानं काम झालं, बघितलं?
हो.
आणि असंच आणखीन कोणाला काही जर गरिबांना काय मदत लागली ना, तर माझं नाव घेऊन दुसऱ्यांना मदत करू शकतो टायगर ग्रुपच्या नावानं, पण चुकीच्या जागी नाव माझं घेऊ नको.
नाही नाही, आपण तसला विषय नाही करत.
माझा सांगण्याचा अर्थ म्हणजे तात्पर्य तुला कळलं ना?
हा. हो हो.
आपण प्रत्येक समाजासाठी काम करतोय, जात पात बघत नाही, प्रत्येक जातीसाठी काम करतोय, बरोबर?
हो, बरोबर.
फक्त हेच माझं फक्त एकच सांगणार तुम्हाला की ग्रुपचं नाव, आपल्या ग्रुपचं नाव आणि माझं नाव चांगल्या जागी इस्तेमाल करा, चांगल्या जागी घ्या, चांगलं काम करून घ्या, पण चुकीच्या जागी नाव घेऊ नका दादांना.
हो हो दादा.
हां, एवढंच माझं.
नाही नाही, मी दादा जालिंदर भाऊ जाधव वस्ताद सोबत बी भेटलोय मी, तानाजी भाऊंना पण भेटलोय,
बर बर बर
तुम्हाला पण भेटलोय दादा मी वाढदिवसामध्ये. तुमचा नंबर पण घेतलेला, पण त्या नंबरवरती विशाल गुजर म्हणून नाव येतंय वेगळं.
बर बर.
हे बी तुमचाच नंबर आहे का दादा पर्सनल?
हो, माझाच नंबर आहे पर्सनल. हा, पुण्यामध्ये कुठे असतो मला तू?
मी वाकडमध्ये असतो दादा.
वाकडमध्ये का? बर, चालेल. घे तुझ्या मित्राला कोण कॉन्फरन्स त्याला बोलायचं का?
त्याला घेऊ का आता? तो क्लासमध्ये असेल, मग काय माहिती फोन उचलतोय का नाही उचलतोय.
काय काय काम करतो तो?
तो शिकतोय दादा,
काय शिकतोय?
म्हणजे 12वी चालू आहे त्याचे पेपर विपर आता आहेत चालू.
बर, कुठला आहे तो?
तो जालन्याकडचा आहे.
जालन्यावर. तुझा आणि त्याचा काय परिचय?
मित्र आहे दादा त्याचा, मोठा भाऊ आणि मी. ते ज्याचा ऍक्सिडेंट झाला होता का तो म्हणजे आपल्या एकदम शीन मधला आहे म्हणजे.
त्याला तुला कसं काय ओळख येते?
म्हणजे असं आम्ही पहिले एका जागेवर कामाला होतो, परत मी तिथून सोडून दिलं, आता इकडे आलो टाटा टोयोला. तो आपला रिक्षा वगैरे चालवतो.
बरं बरं. पार्ट टाइम रिक्षा पण चालवतो आणि शिक्षण पण करतो का तो मुलगा?
नाही नाही, जो शिक्षण करतो ना तो आलता त्या दिवशी, गेलता क्लेम करायसाठी. आणि जो दुसरा मित्र आहे तो रिक्षा चालवतो आणि असं गाडीवर चाललेला वाटतं बहुतेक टू व्हीलरवर, त्याच्यामुळे.
बरं बरं बरं. आणि हो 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 हो.
दादा बाकी काय जेवण वगैरे झालं का?
आणि दुसरी एक गोष्ट मला सांग, त्याने मग तू कुठं गाडी ॲक्सिडेंट केला होता त्यानं?
दुसऱ्या गाडीला कुठली गाडी होती काय माहिती, आपण नव्हतो त्या स्पॉटवरती, पण अशी हे कार गाडीच होती दादा.
कोणाची चुकी होती?
ही सांगा नाही झालंय ते, त्याचा भाऊ ड्रिंक करून गाडी चालवत होता.
चुकीच आहे ना त्या ड्रिंक करून गाडी चालवायचं म्हणजे चुकीचं आहे ना. हां.
हा, ते त्याला समजून सांगितलंय.
आणि तो आणखीन असल्या कामाला मदत करतोय आणखीन.
नाही दादा, ते लय गरीब मुलगा आहे.
बरं ठीक आहे, गरीब आहे मी मान्य केलं, पण दारू पिऊन कशाला गाडी चालवायची मला सांग. आपण कामाला आलो इकडे पुण्यामध्ये, दोन पैसे काय तर काही शिक्षणावर काय तर भरेल त्यासाठी आपण आलोय. असं चुकीचं जर काम केलं तर चांगलं वाटतंय का? हां.
नाही नाही.
दारू पिऊन आणखी गाडी त्यालाच काय बरं वाईट झालं असतं तर?
हा ना, ते पण ते माझा अंदाज आहे तसा, पण ते म्हणते मी पेलोच नव्हतो त्या दिवशी, असं झालं तसं झालं. त्याचा भाऊ पण म्हणला एवढं काय नव्हतं वाटतं त्या दिवशी, पण मी माझं मला माझ्या माहितीप्रमाणे तो पितो दारू.
पितो.
हम्म.
तू पण पित असेल?
नाही नाही दादा, मी नाही, मी पहिलवान माणूस आहे.
बरं. कुठल्या तालीममध्ये होता?
आपले म्हणजे गावातली तालीम होती मंगळवेढ्यामध्ये, तिथं होतं.
बरं, मग काय जास्त केलं नाही तिथे का?
हा.
तालीममध्ये जास्त केलं नाही का मग तू?
काय म्हणताय, काय आवाज आहे?
मग जास्त तालीममध्ये खेळला नाही का कुस्ती?
नाही दादा, म्हणजे आपली म्हणजे माझे वडील असे कॉन्ट्रॅक्ट म्हणजे कामाला होते कॉन्ट्रॅक्टर म्हणून.
हो बर.
हा, तर ते होते त्यावर म्हणजे तालमीत असा खर्च लागतो महिन्याला 10-1 हजार रुपये खाणं पिणं असं. तर जोपर्यंत वडील होते माझे तोपर्यंत मी खेळत होतो, पण माझे वडील वारले मध्यंतरी
बर
2014-15 सालामध्ये.
बर
तर ते वारल्यानंतर मग घराची सगळी जबाबदारी माझ्यावर आली,
बर बर.
त्यामुळे मी काम चालू केलं माझं.
घरात फॅमिलीमध्ये कोण कोण?
फॅमिलीमध्ये माझे छोटे दोन भाऊ आहेत आणि एक बहीण होती, तिचं लग्न झालंय.
बरं. दोन्ही भाऊ काय करतात?
बारके भाऊ आहेत ते शाळेत आहेत.
बरं. कितवीला?
एक आहे तिसरीला आणि एक आहे पाचवीला.
बरं, मग खूप छोटे आहेत आणखी.
हा.
खूप छोटे आहेत.
हो.
तुझं काय झालं शिक्षण?
माझं दादा 10वी झालंय.
बर.
22 पण बाहेर पुण्याला कामाला.
हा, म्हणजे माझं एवढं शिक्षणामध्ये काय लक्ष नव्हतं दादा.
बरं, म्हणजे जास्त तालीम कुस्ती.
तालीम कुस्ती खेळल्यावर.
काय नाही, घाबरायचं नाही. माणसाच्या आयुष्यामध्ये जे होतं, जे संघर्ष केलं ते ऐकून घे, संघर्षाचं फळ भेटतच असतो. जे होणारी होणारी गोष्ट होऊन गेली त्याला काय मागं मागं फिरून बघायचं नाही. ते आपल्याला जिद्दीनं आणखी दुसरं काय करायचं बघायचं, करत राहायचं. हां, चांगल्या जागी कुठं
हो, नाही आपलं चांगलं झालं दादा तिकडून आल्यापासून. म्हणजे आता इथे बाउन्सरमध्येच आहे इथं टाटा टोयोला 28,000 महिना मिळून बसतोय.
वा वा, छान छान छान. कंपनीमध्ये का?
हो, आणि आपल्याला व्यसन नाही दादा कुठलंच.
बर बर बर. एक नंबर, छान आहे ना मग. छान जागी भेटलाय म्हणलं तुला.
हा.
चालेल, काय हरकत नाही दादा. ऐकून घे मी काय बोलतोय.
हा बोल.
आयुष्यामध्ये कुठे पण माझं नाव कुठं चांगल्या जागी घेऊन काम करून घ्यायचं तर घे बिनधास्त, पण वाईट जागी कुठं घेऊ नकोस. हां.
नाही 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 दादा, मला फक्त तुम्हाला एकदा भेटायचंय.
भेटू भेटू भेटू, पुण्यात आल्यानंतर सांगेन तुला, भेटू आपण. हां.
चालतंय चालतंय.
चालतंय. फक्त चांगल्या जागी नाव घ्या, वाईट जागी नको. हं?
नाही नाही दादा.
ओके ओके, चालेल.
तर दादा ते एक माझा मित्र तो त्या दिवशी म्हणलं ना तुम्हाला, तो गेलता, त्याला बोलायचं होतं तुमच्याशी, पण आता तो नाही आहे.
चालेल चालेल, तू बोलला ना, विषय संपला, काय हरकत नाही.
ठीक आहे, चालतं.
ओके.
Thank you दादा.